आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अहिल्यानगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका आठवीतील विद्यार्थ्यानं त्याच्या शाळेत शिकणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्याचा खून केल्याचं समोर आलंय. या घटनेमुळे अहिल्यानगर हादरलंय. शहरातील मध्यवर्ती असलेल्या एका विद्यालयामध्ये ही घटना घडली आहे. क्रिकेट खेळण्याच्या कारणावरून दोघांमध्ये भांडण झालं होतं. शाळेत जेवणाच्या सुट्टीमध्ये दोघांमध्ये पुन्हा भांडणं सुरू झालं. यात आठवीतील विद्यार्थ्यानं दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर चाकून हल्ला केला. या हल्ल्यात दहावीतील विद्यार्थी गंभीर जखमी झाला. त्यानंतर त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात असतानाच त्याचा मृत्यू झाला. दोघेही विद्यार्थी एकाच भागात राहणार आहेत. या मारहाणीचा सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलाय. पोलिसांना ही माहिती मिळताच पोलीस तात्काळ सदर विद्यालयामध्ये पोहोचले. त्यांनी घटनेची माहिती घेतली आणि हल्ला करणाऱ्या आठवीतील विद्यार्थ्याला देखील ताब्यात घेतलाय. अधिक तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.